जनतेचा कौल कोणाकडे असेल?
आता दादाकडेच असणारच, असून काय आहे?
अजित दादा.
हो, आधी दादा आहे.
कारण जिथं बाप तिथं बापच.
बर.
किती जरी पोरगा उभा राहिला ना तरी बापाला पाडू शकत नाही.
हम्म, हम्म.
आमच्या तालुक्यात जरासे अं, जास्त करून राहुल दादांना सपोर्ट सपोर्ट लय.
मानणार हा
असलं तरी साहेब हे शेतकऱ्यांचे कैवारी आहे.
हा अजित दादा का बरं अजित दादा?
आमच्याकडं अजितदादा. यंग जनरेशन आणि युवा नेतृत्व चांगले आहे, त्यामुळं आम्हाला.
हम्म, हम्म. काय पर्याय आता? तालुका काय कुठला पर्याय शोधतोय?
महेश अण्णा भागवत.
अच्छा, महेश अण्णा बाग
बरोबर आहे ना, दोघांपेक्षा तिसरा पर्याय कोणतरी लोक मतदारांनी शोधलाच पाहिजे.
शोधला पाहिजे लोकांच्या.
शिवतारे बाप्पा असो किंवा महेशांना भागवत. आमच्या दौंड तालुक्यासाठी पाहिले तर महेशांना भागवत चांगलं राहील. पुरंदरच्या तुम्ही लोकांना विचारलं तर त्यांना शिवतारे बाप्पा चांगले राहतील.
हा, हे खरं आहे. बरोबर बरोबर.
मग आमचे पवार साहेब आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्याच मागे आहे.
पवार साहेब आहेत तोपर्यंत त्यांच्याच बाजूने आहे. ह्या रोखठोक.
काय दादाने घोटाळा जिरवायसाठी दादा दुसरीकडे गेला. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं?
हम्म.
आम्ही कोण ऐकतो आता? सर्वसामान्य माणूस आमदाराचा आणि खासदाराचा कुणी ऐकत नाही. ज्याच्या त्याच्या मनाने जे तो करतोय आता.
लोकांच्या मनामध्ये काय चालू आहे? कोणाचं पार्ट जड?
शिवतारे बापू.
तुम्ही कोणत्या पक्षाचे माणसं आहेत?
शिवतारे बाप. पक्षपेक्षा काय नाही, आम्ही लोकांच्या मन मनात काय आहे ते जाणून घेतोय, आम्ही मीडियावाले.
असं बर.
मित्रांनो, जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी श्रीयश नलवडे तुमचं स्वागत करतो. आपण बघतोय बारामती लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी ना शिगेला पोहोचलेली आहे. आणखी मतदानाला खूप दिवस बाकी आहेत, पण आत्ताची जी रणधुमाळी आहे ना ती जोरात आहे. त्याचं कारण भरपूर आहेत. त्याचं कारण आहे मराठा आरक्षण आहे, ओबीसीचे काही कॅन्डिडेट आहेत, शरद पवार एका बाजूला आहेत आणि अजितदादा एका बाजूला आहेत, त्यातच शिवतारे बापूंनी एंट्री घेतलेली आहे. आता या सर्व घडामोडीमध्ये जनसामान्यांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत दौंड तालुक्यातील वरवंड या गावी. दौंड तालुका म्हणलं तर भाजपाचे नेते राहुल कुल यांचा तालुका. याच राहुल कुल यांच्या तालुक्यामध्ये जनसामान्य लोकांना काय वाटतं हे पाहण्यासाठी सध्या आपण वरवंड येथे आलेलो आहोत. आपण पाहतो की दौंड तालुक्यामध्ये रमेश अप्पा थोरात असतील आणि राहुल कुल असतील हे एकत्रितरित्या येऊन या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करताना दिसणार आहेत. त्याच्यामुळं दौंड तालुक्यात महायुतीचं पारडं जड आहे असं म्हणलं जातंय, पण खरी वस्तुस्थिती काय आहे किंवा खरंच ती परिस्थिती आहे का हे जाणून घेण्यासाठी आम्ही वरवंड इथं आलेलो आहोत. सामान्य जी लोक आहेत, जे जनरल पब्लिक आहे, या जनरल पब्लिकला आपण त्यांच्या रिॲक्शन विचारणार आहोत. कुठले तुम्ही? हा, इथलेच आहेत.
इकडचं आहे. हो.
तुम्ही बघताय आता लोकसभा चालू झालेली आहे. एका बाजूला शरद पवार साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, शिवतारे बापूंनी उडी घेतलेली आहे.
हा हा.
काय मनामध्ये आता चालू आहे?
तर
कुणाकडचं जनतेचा कौल कुणाकडे असेल?
आता दादाकडेच असणारच, असून काय आहे?
अजित दादा.
हो, आधी दादा आहे.
बर बर, का बरं अजित दादा का?
ते बी चांगलेच आहे ना, ते बी तरी चांगलेच आहे ते बी.
हम्म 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 हम्म
दादाचकडेच माझ्या मताने. असं.
बर बर. तुमचं तुमचं काय मत आहे? शरद पवार साहेब का?
हा, कारण जिथं बाप तिथं बापच.
बर.
किती जरी पोरगा उभा राहिला ना तरी बापाला पाडू शकत नाही.
हम्म हम्म. बर बर.
बापाचं जे आत्तापर्यंत कार्य झालंय त्यांच्यामुळंच झालेलं आहे अजित पवारांचं.
हम्म हम्म. बर बर बर.
कारण त्यांनी जे केलंय कामं हे दौंड तालुका बारामती जे आहे चार
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. तालुक्यातली परिस्थिती काय आहे?
आमच्या तालुक्यात जराशे अं, जास्त करून राहुल दादांना सपोर्ट आहे, सपोर्ट लय आहे.
मानणार बोल. हा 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 हा. बर बर चला.
कारण हे तर काही कमळ नाही आहे उभं.
बर बर हा हा हा. मग काय कौल कोणाला जाईल जास्त, मतदान कोणाला जास्त होईल?
आता ते क शेवट शेवट शरद पवार तर शरद पवारलाच जाणार.
बर.
मग शिवतारेंनी उडी मारली आहे, त्यांनी टाकलाय त्यांना, पण काही सांगता येत नाही.
हा हा. नाही सांगता येत.
हा.
त्या बाजूला काय प्रवासी आहेत? हा, कुठे का कुठलं गाव तुमचं? तुमचं कुठलं गाव?
पाटस.
पाटसचे आहेत. बरं बरं. काय बघताय तुम्ही आता लोकसभेला? दादा आहेत, पवार साहेब आहेत, आता शिवतारे बाबा आहेत, काय वाटतं?
सुप्रिया तुळे सुळेंचंच हे वाटतं.
का बरं सुप्रिया सुळेंचं काम चांगलं?
त्यांचे काम चांगले आहे. हा.
बर बर. आणि आता चिन्ह बदललं याचा काय फरक पडेल का?
त्याचा नाही काय फरक पडू शकत.
चिन्ह बदललंय ना, माहिती आहे तुम्हाला?
हो, आहे की माहिती.
माहिती आहे ना.
<laughs> माहिती ना, पाहतो की माहिती.
<laughs> बर बर. काय आजी तुम्हाला काय वाटतं?
नाही, बरं आहे की त्यांनी सांगितलं तेच आमची सुनबाईची ती.
बर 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 बर.
हा.
सुनबाई आहेत, त्यांनी सांगितले तेच. तुम्ही बोला आता थोडं. काय आता प्रश्न माहिती आहे, बोला. एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत.
सुप साहेब.
का बरं साहेब? चला.
साहेबांचं कामच चांगलं.
बर. पाटसची लोकसंख्या किती आहे साधारण?
साधारणतः सोळा हजाराच्या आसपास असेल.
पाटसची किती आहे लोकसंख्या?
सोळा हजार तीस, सॉरी, हा सॉरी तीस.
तीस तीस हजारच्या आसपास. तीस हजाराच्या आसपास असेल ना? हा.
हो हो तीस.
एवढ्या मोठ्या संख्या, आता कौल कोणाला जास्त होईल, अंदाज काय वाटतो?
अंदाज तर मला साहेबांकडेच जातं.
आता आजी माझे आमदार दोन्ही एकत्र आहेत, साहेबांकडे कसा कौल जाईल?
नाही, जरी असलं तरी साहेब हे शेतकऱ्यांचे कैवारी आहे, त्याच्यामुळे जास्त करून कौल साहेबांकडे.
हा. पण आता घड्याळ चिन्ह गेलं, ह्याचा काय परिणाम होईल असं वाटतंय का?
नाही वाटत, नाही वाटत.
नाही वाटत. चला, घड्याळ चिन्हाचं. बाबा कुठले तुम्ही?
इथलं गावातले वर
बर, इथलेच गाव. काय बघताय तुम्ही आता लोकसभे रणधुमाळी चालू आहे, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत.
साहेबाच बघतोय आम्ही.
साहेब का बरं?
हा हा मग त्यांनी कामं चांगली केली, सगळे व्यवस्थित आहे.
का साहेबच का? बर.
हो.
चिन्ह बदलले की पण
बदल बदलू नका, काय फरक होत नाही.
तुमचं हीच तालुका आहे ना? मग आता दौंड तालुका.
हो, दौंड तालुका. हो.
आजी माझे आमदार नाहीत की तुमच्या बरोबर?
हा, असं नका ते नाही हेच साहेब.
आता आजी माझ्या आमदारांचा प्रचार चालू झाल्यावर तुम्हाला म्हणणार ते घड्याळाला मतदान करा, काय करायचं?
हो, मला म्हणू दे की मला ते बनू दे की आपलं आहे ते तो तल्ली धरायची आपली.
बर, तरी धरायचे.
हा.
चला, मुद्दा म्हणून मी अजित पवार साहेब म्हणले तरी का विचारतोय आणि पवार साहेब जरी म्हणले तरी का विचारतोय, कारण त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तुमचं कुठलं गाव?
आम्ही हातोळून.
तालुका दौंड.
दौंड.
काय तुमच्या गावात कोणाचा कौल आहे जास्त?
आमच्याकडे अजितदादा.
अजित दादा. का बरं अजित दादा?
यंग जनरेशन आणि युवा नेतृत्व चांगले आहे, त्यामुळं आम्हाला दादांची आस म्हणजे भरपूर प्रेरणा भेटते.
हम्म हम्म. बर बर बर. आता दोन्ही ही एकत्र येतात, आता त्याचाही फरक पडेल असं काय? आजी माजी आमदार एकत्र आहेत याचा फरक पडेल?
हो, फरक पडेल, खूप फरक पडेल.
फरक पडेल. आजी माजी आमदार एकत्र आहेत असा याचा फरक पडेल असं वाटतंय. तुमचं काय मत आहे? तुमचं कुठलं गाव?
कलटण.
हा, तुम्ही दोघं एकच गावाचे.
कलटण. एकच गावचे.
बरं, तुमचं काय मत आहे?
अजित दादा.
अजित दादा. बरं, का बरं अजित दादा?
कामं झालं, दादांनी कामं केलं आमच्या इथे.
दादांनी कामं केली, दादांनी कामं केली म्हणून अजित दादा. आता थोडं दुपारचा अवकाश असल्यामुळे ना या ठिकाणी गर्दी कमी आहे, तरीही आपण. बाबा तुम्ही इथलेच का? मालक दिसताय तुम्ही, गल्ला तुमच्या बरोबर आहे. आता काय भारी काय बघताय, आता लोकसभा चालू झाली, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत. लोकसभेला काय जनतेचा कौल कोणाकडे असेल?
हा का त्याचं काय सांगता ते जगाच्या मनावर आले.
जय जय मनावर.
हा.
तरी पण काय असेल की पारड कोणाचं जड?
काय नाही, ज्या वेळेस हे ना त्यावेळेस ते.
बर, इलेक्शनच्या दिवशी काय असेल ते.
हा.
चला, बरोबर. काय तुमचं कुठलं गाव आहे? गाव कुठलं? बसू का? कुठलं गाव आहे?
बारामती.
बारामतीचं. अरे बारामतीहून आला तुम्ही. काय कोणाची हवा आहे जास्त तिथे? दादा का साहेब?
साहेबांकडेच काय काय पहिलीपासून साहेबांकडेच आहे म्हणल्यावर काय साहेबांपाशीच.
कसं काय साहेब? बर बर बर. आणि आता चिन्ह बिन्ह बदलले, तालुक्यात कसं वातावरण आहे? चिन्ह बदलल्यानंतर काय फरक पडलाय का?
माहिती होतच की सगळ्यांना, सम सोशल मीडियाच्या ह्याच्यावरून माहितीच होतं की साहेबांचं चिन्ह काय.
माहिती होते. बर बर. काय बरं तालुक्याचा एकंदरीत जर विचार केला, तुम्ही मुद्दामून बारामतीचा आहे म्हणून विचारतो, एकंदरीत जर विचार केला तर कुणाचं पारडं जड?
पवार साहेबांशिवाय ज्याची त्याची मनाची इच्छा असते जी ती.
पण तरी एक अंदाज काढलेला असतो ना मला.
काय पहिलेपासून सगळं पवार साहेबांनीच केलेलं आहे काय.
पवार साहेब. तुम्हाला काय वाटतं साहेब?
मी यवतमाळचा आहे, मला काय सांगता येणार.
बरं, यवतमाळची सांगा हवा कोणाची तिथं?
ॲक्च्युली काय, मी इथं जॉबला असल्यामुळे मला बी सांगता येत नाही.
चला ओके, एका ठोक्यात उत्तर संपलं. तुमचं कुठलं गाव?
वरवंडच.
बरं, काय वाटतं आता वरवंडमध्ये कोणाची हवा?
वरवंड
जनतेचा कौल कोणाकडे? तुतारी, घड्याळ का शिवतारे बापू?
नाही नाही, वरवंडचं नाही माहीत मला, पण असं जनतेच्या मनावर आहे ना.
हम्म हम्म काय हो?
नाही, वैयक्तिक तसं सांगायचं झालं तर आपलं पहिल्यापासून ताईच येत नाही इथं, त्यामुळं आता नवीन उमेदवार दिलाय दादांनी, पण तरी पण आता बघू काय होते.
हम्म हम्म बर, तुम तुमचं मतदान नसेल आणि चला.
तेच ना.
हा, काय वाटतं तुम्ही कुठले?
वरवंडचे.
वरवंडचे. काय बघताय परिस्थिती आता लोकसभेची?
दादांचं पारडं जड राहील यावेळेस.
ह्यावेळेस दादांचं पारड, आजी माझे आमदार एकत्र असल्यामुळे हे परिणाम होईल असं वाटतंय.
अगोदर पण जर होईल पण, आणि अजून मराठा आरक्षणाच्या बद्दल पण त्यांच्यावर काहीतरी परिणाम होण्याची शक्यता यावेळेस.
मग मराठा आरक्षणाचा परिणाम कोणाला कोणाकडून? महायुतीच्या विरोधात होईल का महाविकास आघाडीच्या?
महायुतीच्या विरोधात होईल, महायुतीच्या विरोधात होईल, विरोधात होईल.
महायुतीच्या विरोधात होईल. खरं तर ही गोष्ट लक्षात घ्या, महायुतीच्या उमेदवाराला मराठा आरक्षणाचा फरक पडेल अशाही या ठिकाणी प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत. काय तुमचं कुठलं गाव?
बरोबर.
काय वाटतं आता बघताय तुम्ही, एका बाजूला साहेब आहेत, दादा आहेत, शिवतारे बापू आहेत.
आता लोकांना नवीन पर्याय पाहिजे ह्या दोघांना सोडून.
बरं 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 बरं. काय पर्याय आता?
तालुका काय कुठला पर्याय शोधतोय?
महेश अण्णा भागवत.
अच्छा, महेश अण्णा भागवत. मी बसतो मुद्दामून, कारण मी ज्यावेळी इथं आलतो ना सुरुवातीला त्यावेळी सुद्धा मी हे नाव ऐकलं होतं. का बरं महेश महेश अण्णाचं का नाव येतंय सारखं?
एकच माणूस किती वेळा उभा राहणार ना, नवीन माणसांना बी पर्याय दिला पाहिजे ना, नवीन कुणाला तरी संधी दिली पाहिजे.
हम्म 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 सामाजिक कार्यात वगैरे असतायत.
आहे ना भरपूर, त्यांचा भरपूर सहभाग आहे, त्यामुळं त्यांना एकदा चान्स दिला पाहिजे.
हम्म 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 ना तिसऱ्या ऑप्शन मध्ये ना महेश अण्णांना पण घ्यायला पाहिजे. ह्याचं कारण असं आहे की बारामती असेल, इंदापूर असेल किंवा इतर भागात ज्यावेळेस आम्ही फिरतोय ना त्यावेळेस सुद्धा हेच नाव प्रामुख्याने येतंय, ऑप्शन म्हणून येतंय. आता शिवतारे बापू जसं येतात त्याचप्रमाणे. तुमचं गाव कुठलं?
येतोय सोडून.
काय वाटतं आता प्रश्न आहे तुम्हाला माहिती, एका बाजूला दादा आहेत, साहेब आहेत,
बरोबर आहे ना, दोघांपेक्षा तिसरा पर्याय कोणतरी लोक मतदारांनी शोधलाच पाहिजे.
शोधला पाहिजे.
शिवतारे बाप्पा असो किंवा महेशांना भागवत असो, या दोघांपैकी एक पर्याय लोकांनी आता अं, त्यांना निवडून दिलं पाहिजे दोघांपैकी.
बर, मग आता आता जर पर्याय लोकांनी शोधला तर कुठला पर्याय चांगला वाटेल लोकांच्या?
आता आमच्या दौंड तालुक्यासाठी पाहिलं तर महेशांना भागवत चांगलं राहील.
बर,
पुरंदरच्या तुम्ही लोकांना विचारलं तर त्यांना शिवतारे बाप्पा चांगले राहतील.
हा, हे खरंय, हे खरंय. तुम्हाला काय वाटतं? चला महेश अण्णा, चला महेश अण्णाकडे यांची सहानुभूती आहे.
महेशांना भागवत.
आहेत का लोक कुठे आहेत? <laughs> आहे त्या बाजूला आहे, थोडं आपण त्या बाजूला जाऊ. या ठिकाणी काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधू. का हो, बोलू का एक मिनिट? बोलू बोलू का? काय तुमचं गाव कुठलं?
वरवंड वरवंड हा हा आले हा हा हा
वरवंडच आहे का? बघताय आता लोकसभा आली, एका बाजूला दादा आहेत, साहेब आहेत, शिवतारे बापू आहेत. काय लोकांनी काय पर्याय आता लोकांच्या पुढं पारडं जड कोणाचं वाटतंय थोडं?
तर पाड सुप्रिया सुळे वाटते आम्हाला.
का बरं तुतारी?
तुतारी आता वाटतंय, सगळ्याचं म्हणणं आहे ते सांगतोय आम्ही, ऐकतोय म्हणून आम्ही सांगतोय.
बरोबर बरोबर.
हा हा लोक म्हणतात त्यांना मतदान द्यायचं, मग आपण म्हणतोय, बाकी काय
बरं, पण आता चिन्ह बदलले ह्याचा काय फरक पडेल का?
नाही पडणार काय, पण तुतारी मतदान चांगलं.
नाही पडणार. बर बर.
हा
पण आता बघा ना तुम्ही, तुमच्या तालुक्यातले आजी माजी आमदार एकत्र आहेत,
हा हा आता त्यांचं काय सांगते, पण आमचं सामान्य माणसाचं आम्ही जे आहे ते आम्ही सांगतोय तुम्हाला.
सामान्य माणसं ऐकतील का त्यांनी जर सांगिततील
त्यांचं काय सांगतोय, ऐकते ना की सांगते, ऐकते ना घ्या.
म्हणजे फरक पडेल त्या?
बाकीच्यांचं काय करायचं आपलं, जे सामान्य माणसाचं आहे ते आम्ही सांगतोय तुम्हाला, जे ऐकतोय लोकांचं ते आम्ही सांगतोय तुम्हाला.
बर, करेक्ट करेक्ट.
हा.
चला असू द्या, बरोबर आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं तेच आहे,
काय म्हणणं तेच म्हणजे काय ते म्हणतात म्हणून तर नाही ना?
तुतारीचं. नाही नाही नाही, तसं नाही काय.
<laughs> बर बर बर. का बरं तुतारी का म्हणून?
हा काय आता सगळीजण म्हणतात मग आपण बी हे करायचं
पवार साहेबांचं किती वजन आहे तुमच्या गावात?
काय, आता आपल्याला नाही सांगता येत.
नाही सांगताय. चला बाबा तुम्हाला विचारू का दोन मिनिटं? काय बघताय आता तुमच्या इथं तालुक्यातले गावातले भरपूर लोक इथे येतात, काय चर्चा चालू असते त्यांची?
तुतारीच.
तुतारीच. पण माझे आजी माझे आमदार हे सगळे तुमच्या आहे तिथं, शरद पवार साहेब.
हम्म शरद नाही नाही शरद पवार आहे तेच. हम्म.
चला शरद पवार साहेब त्यांचं काम चालू आहे, आपण डिस्टर्ब नाही करायचं जास्त.
काय तुमचं कुठलं गाव?
वरवंड.
वरवंडच आहे. बघताय तुम्ही लोकसभा, आता साहेब आहेत, दादा आहेत, कोण चालेल?
हो, बघतोय की आम्ही सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे. काय वाटतं बरं, का म्हणून सुप्रिया सुळे चालतील?
नाही, आम्ही पहिल्यापासून शरद पवाराचीच माणसं आहेत, त्यामुळं ती सुप्रिया सुळेच.
बर बर. पण आता ऐका ना, एक मिनिट बसतोच मी.
बरं आहे.
एका एका बाजूला तुमचे आजी आमदार, माजी आमदार, दोन्ही आमदार आहेत.
हा, आहेत की.
मग त्यांनी उद्या सांगतील ना की बाबा घड्याळाला मतदान करा जनरल पब्लिकला, काय करतील लोक, काय करतील?
ब पब्लिक पब्लिक काय त्यांचं ऐकणार आहे का?
नाही ऐकणार.
पब्लिकचं कोण माणूस मालक आहे का?
बरोबर.
आम्ही आम्हाला ज्याला वाटतं त्याला मतदान करणारच ना.
मतदार हा राजा आहे.
आणि मग ज्याला वाटतं त्याला मतदान करणारच ना आम्ही.
बरोबर बरोबर बरोबर.
मग आमचे पवार साहेब आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्याच मागे आहे.
पवार साहेब आहेत तोपर्यंत त्यांच्याच बाजूने आहे. ह्या रोखठोक कौल आहे बघा, हे जनरल पब्लिक आहे, हे वरवंड मधील सामान्य लोक. बाबा एक मिनिट बोलता का? रंग बिंग खेळून झाला तुमचा तर.
मग आता अरे दुलवड आहे आज म्हणलं, दुलवड दुलवड
ओके, जोरात धुलवड आहे तुमची. बरं, काय म्हणता, बघताय आता लोकसभेची पण धुलवड चालू झाली.
नाही, लोकसभेची झाली चालू.
आता कसं आहे कसं आहे आता दादा आहेत, साहेब आहेत.
नाही, साहेब आहेत बरोबर आहे, दादा आहेत. दादाने घोटाळा जिरवायसाठी दादा दुसरीकडे गेला. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं?
हम्म हम्म हम्म
आम्ही आजपर्यंत दादाच्याच मागे होतो, पण दादाने सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि तो पाचवा गेला. मग काय त्याच्या मागे जायचं? मग आहे आपली तुतारी शरद पवाराच्या पाठीमागं.
हम्म हम्म. पण तुमचे आमदार, आजी माजी आमदार दोन्ही त्यांच्याच बाजूने आहेत.
आमदाराचा कोण आमदाराचा कोण ऐकतो आता? सर्वसामान्य माणूस आमदाराचा आणि खासदाराचा कोणी ऐकत नाही, ज्याच्या त्याच्या मनाने जे तो करतोय आता.
हम्म. आता त्यांची प्रचार यंत्रणा चालू झाल्यावर लोकांना ते सांगणार ना.
वाहू द्या वाहू द्या वाहू द्या ना, लोकांना जरी सांगितलं तरी आता लोक डायरेक्ट तोंडावर बोलतात, तुमचा घोटाळा जिरवायसाठी तुम्ही त्यांच्या मागे गेलाय, आमच्यासाठी काय केलंय तुम्ही?
हम्म फायनली इन तुमच्या दौंड तालुक्यात काय रिझल्ट येईल, म्हणजे अंदाज काय?
आमच्या दौ आमच्या दौंड तालुक्यात कमीत कमी पंचवीस टक्क्यांनी जास्त ही चालेल, तुतारी चालेल.
ही रोखठोक प्रतिक्रिया आहे मित्रांनो. ह्या रोखठोक प्रतिक्रिया दौंडमध्ये आपण घेतोय, हे लक्षात घ्या तुम्ही. चला पुढं, तुमचं कुठलं गाव?
मी हिंगणी गाड्या, हिंगणी दौंडच तालुका, दौंड तालुका.
हिंगणी. ता, तालुका कुठला येतोय? दौंडच येतोय ना? काय तुमच्या गावात काय चालू आहे?
आमच्या गावात पण अ, परिस्थिती चांगली आहे. म्हणजे पवार साहेबांना लोक कधीच विसरू शकत नाही.
बर बर बर.
त्यांनी जे त्यांचं कार्य, त्यांचं जे त्यांचं जे पहिल्यापासून त्यांच्या मागे आहेत लोक, त्यांचं चिन्ह बदल लोकांवर काही परिणाम नाही त्याचा.
हम्म. बर बर.
लोक पहिल्यापासून त्यांच्या मागे आहेत आणि इथून पुढे पण राहणारच.
हम्म. आता बघतो ना मी मुद्दा म्हणून हा प्रश्न विचारतोय बरं का लोकांना, ह्याचं कारणच असं आहे की तुमचे दोन्ही आजी माझे आमदार एकत्र आहेत ना, म्हणजे माझ्या माहितीसाठी एकत्र.
हा, एकत्र आहेत. हा लोक नाही नाही आहे, दोन्ही आमदार जरी एकत्र असले तर ते फक्त सत्तेसाठी, ते ज्यांना सत्ता पाहिजे सत्तेसाठी एकत्र येतात, पण जनतेचा कुणीही विचार करत नाही.
हम्म हम्म हम्म
जनतेसाठी काम करणारा एकच माणूस आहे पवार साहेब. आम्ही त्यांच्याच पाठीमागे आहे.
हम्म हम्म.
आम्ही त्यांनाच पहिल्यापासून त्यांनाच सपोर्ट करत आलो.
सपोर्ट पवार साहेबांनाच करतोय. आता कुठल्या बाजूला आहे? तुमचं आहे का मतदान? या इथं इथं दोघं जण. अरे अरे थांबा की, लय काय आहे तुम्हाला तर. अहो एवढ्या लांब तुमच्यासाठी आलोय, तुमच्या भावना समजून घेण्यासाठी आलोय.
नाही ना, भावना काय ताव सुप्रियाताईचं, सुप्रियाताई तो तारी हा ते मनातून बसलेले आहे ते काय जाऊ पवार साहेबांची माणसं आहेत आम्ही.
काय सुप्रिया ताई, प्रश्न विचारायच्या आधी उत्तर. बर,
काय नाही विषय नाही गाड
पण आता आजी माझी आमदार तुमचे नाहीत की तुमच्या बरोबर?
नाही नका नसा ना
आजी माजीचा विषय नाही आमच्यात, आम्हाला फक्त ताई महत्वाचे आहेत, कारण आमच्या गावात आमदारांपेक्षा ताई जास्त वेळ आलेले आहेत.
मग हम्म
ताई चार पाच वेळा आलेले आहेत तशा.
हम्म
ताई चार पाच वेळा आमच्या गावाने आले. छोटंसं गाव आहे हातळून गाव, पण ताई आलेले आहेत, चार पाच वेळा आलेले आहेत.
हम्म हम्म तालुक्याची परिस्थिती कशी राहील?
तालुक्याचे
हा ताई,
ताईच ताईच.
ताई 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 ताई.
तुमचं काय म्हणणं आहे? ताईच. चला आपण ह्या बाजूला जाऊ थोडं. तुमचं इथं थांबा थोडस. काय तुम्ही फिरताय सगळ्या तालुक्यात, लोकसभेचा आढावा घेतोय आम्ही, तुम्ही तालुक्यात फिरणं असतं तुमच्या गाडीच्या निमित्ताने. काय बघताय, एकाच बाजूला साहेब आहेत, दादा आहेत, शिवतारे बापू आहेत, जनतेचा कौल कुणा कुणाच्या बाजूने वाटतोय?
जनतेचं कौल आता सध्या तरी अजितदादांच्या बाजूने वाटतंय.
अजितदादांच्या. हे दोघं एकत्र आल्यामुळं हे असं आहे का? आजी माझी
अं, हा, तसंच वाटतंय,
तसंच आहे.
तसंच वाटतंय.
बर, तसंच वाटतंय. चला, हे दोघं एकत्र असल्यामुळं तसं वाटतंय. बाबा तुमची घेतली का मी? आ येतो की राव, स्वतःहून बोलवते म्हणलं मी बसतो तुमच्या शेजारी, या बस.
बरं ऐका, तुम्ही कोणत्या पक्षाचे माणसं आहेत?
हम्म पक्षबिक्ष काय नाही, आम्ही लोकांच्या मन मनात काय आहे ते जाणून घेतोय. आम्ही मीडियावाले.
असं बर.
आम्ही काय करतोय, बारामती लोकसभा मतदारसंघात कुणाचं पारडं जड आहे. एका बाजूला अजितदादा आहेत, एका बाजूला पवार साहेब आहेत, तिसरं ऑप्शन म्हणून पण भरपूर शिवतारे बापू असतील ही वगैरे वगैरे.
हा हा.
लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय?
आणखी हे मोदी मोदी
हम्म मोदी, बीजेपीचे मोदी. तुम्ही मोदींच्या बाजूने का?
हा हा.
आ बघा, बीजेपीच्या बाजूने मोदी.
मोदींच्या बाजू नाही नाही, त्यांच्या बाजू कसं सोडते?
हम्म हम्म
त्यांनी आम्हाला दोन चार वर्षापासून सांभाळलं आहे, हे बरोबर का नाही?
हम्म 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 हम्म
ते बाजू सोडता येत नाही ना.
बरोबर बरोबर.
हा, जे आहे खरं सांग ना आमचं.
हम्म बरोबर बरोबर.
आणि मी कुडालं आहे, इनामगावचं आहे.
ह्याच तालुक्यातलं
हा, नाही नाही नाही, तर म, शिरूर तालुका आहे.
शिरूर तालुका आहे. बर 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 बर. शिरूर तालुक्यातलं बघा, मोदी फॅन अशाही वयात आहेत, हे सुद्धा सत्यस्थिती आपण लक्षात घेणं गरजेचे आहे.
गोणूर. हा
चला या बाजूला.
हा.
बर बर, कुठले इथलेच का तुम्ही? काय बघताय आता लोकसभा आली, एका बाजूला दादा आहेत, साहेब आहेत, शिवतारे बापू आहेत, लोकांच्या मनामध्ये काय चालू आहे, कोणाचं पार्ट?
शिवतारे बापू.
शिवतारे बापू. बर, का बरं शिवतारे बापू?
वेगळा पर्याय नको आहे.
तिसरा पर्याय म्हणून शिवतारे बापू.
हो.
काय अपेक्षा आहेत तुमच्या शिवतारे बापूंकडून?
नाही काय ह्यांचे नाही की बाकीचं होईन काहीतरी, दुसरं काय नाही.
बर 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 बर. चला, शिवतारे बापू आलेत का इकडे काय नवीन लोक? अरे हो, हे हॉटेल जरा फेमस आहे, लोक बाहेर नाहीत पण इथं आहेत. आहेत आहेत या. काय बाबा, कुठलं गाव तुमचं? तालुका कुठला आहे तुमचा? दौंड तालुका. काय बघताय, लोकसभा आता आली, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत, शिवतारे बापू आहेत, सामान्य लोकांच्या मनात नक्की काय चालू आहे, कोणाचं पारडं जड?
तर कोणाच्या मनातलं काय सांगता येईल आपल्याला तसं?
अंदाज असं चर्चा होत असेल.
काय नाही, अंदाजच नाही सध्या कोणाचा काय कसा केला तरी.
हम्म हम्म तुमचं काय मत सांगते?
नाही, आमचं मतच नको कोणाला,
नको कोणालाच नाही.
काहीच नको.
तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, सगळी सारखीच आहेत.
सारखेच आहेत तरी पण काय वाटत असेल की कुणाचं पारडं जड बाबा तालुक्यात हे जड जाईल ते जड जाईल असं काय?
सुप्रियाताई जाईल ना सर.
बरोबर. सुप्रिया ताई, तुम्हाला काय वाटतं?
झालं ना आपलं बोलणं बाहेर.
बोलणं झालंय. हा चला असं दे या. आपण आता आहे ना ह्या बाजूला जाऊ थोडं, ह्या बाजूला काही नवीन लोक भेटतील, आपण तिकडं विचारू. तुमचं कुठलं?
मालेगाव.
मालेगाव. नाही तुम्ही इथलंच ना?
दौंड दौंड दौंड.
हा इकडून ये बाळा, इकडून दौंडचं सापडलं. काय दुपारची लोक सापडत नाहीत आम्हाला इथली लोकल. बघताय तुम्ही आता लोकसभा आली, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत, शिवतारे बापू आहेत.
हां,
सामान्य लोकांच्या मनात काय चालू आहे आता, कुणाचं पारड जड वाटतंय सामान्य लोकांना?
आता तसं पाहिलं तर दोघं पण नेते नाही का.
हम्म हम्म
आपल्या आता दौंड तालुक्यामध्ये सध्या तर <clears throat> दादांचं पण काम चांगलं आहे नाही का.
हम्म हम्म
पण जनसामान्यांच्या मध्ये काय आता जे त्याचे विचार असतात, आपण त्यांच्या विच- बोलू शकत नाही ना,
हम्म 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 म्हणजे काय सांगता येत नाही असं म्हणायचं तुम्ही?
असं आहे. हा, काही सांगता येत, काही सांगता येत.
काय सांगता येत नाही. चला काय तुम्ही तुम्ही आहेत का बाबा इथलंच?
आता मगाशी घेतली गेला.
घेतली का माणसं? घेतली का? इथे दुसरी लोकच भेटा नाहीत. मावशी येता का एक मिनिट? नाही नाही चला. हा इथं तिघ जण बसलेत बघा. दुपारची लोकच सापडा नाहीत आम्हाला बोलायला. लोक दुपारची बोलायला सापडा नाहीत आम्हाला तुमच्या गावात. काय बघताय आता तुम्ही? लोकसभा चालू झाली का नाही?
यांना विचारा की.
तिथनं तिथनं इकडे जाणार, परत इकडे जाणार.
चालेल चालेल.
काय कोणाचं पारड जड वाटतंय, दादा साहेब का शिवतारे बापू?
अं, साहेबांचंच वाटतं.
कुठल्या साहेबांचं? पवार साहेबांचं.
शरद पवार.
का बरं शरद पवारांचं का असं वाटतं?
काय आता ते पहिल्यापासूनच त्यांचं आहे ना, त्याच्यामुळं.
हम्म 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 बर, आता चिन्ह बदललं त्याचा काय फरक
काय ना, लोकांना तसं कळतंय ना सगळं.
होय का?
हं.
बर बर बर. तुम्हाला काय वाटतं बाबा?
काय काय सांगायचं?
आता सांगितलं की त्यांनी, तुमचं काय मत आहे सांगा की.
काय सांगतं, काय नाही, सगळी सारखीच येते काय त्याला.
सगळे सारखेच आहे का बरं?
हा.
कोणीच अपेक्षा आपल्या पूर्ण करत नाही असं आहे का?
काही नाही, ते फक्त इलेक्शन पुरतच असतं.
इलेक्शन पुरतं असं.
इलेक्शन झालं का सगळं झालं.
<laughs> चालेल, बरोबर आहे बरोबर आहे.
हा हा.
बाबा काय साहेब का दादा, आता काय लोकसभेचं माहिती आहे का काय चालू आहे काय नाही?
काय
मतदानाचं म्हणजे मतदान, मतदान.
हा मतदान काय करायचं?
हो.
कुणाला करायचं आता आपण, कुणाच्या बाजूने जायचं?
काय?
नाही नाही, हे नाही, त्यांना कळा ना काय, जाऊ द्या, असू द्या. नाही, वय झाले, वय झालं. असं काय, आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहे ना, वरवंड या त्या ठिकाणी आलेलो होतो. आपण पाहिलं वरवंड हे गाव खूप महत्त्वाचं आहे, राजकीय गाव म्हणून याकडे पाहिलं जातं आणि ज्या काही प्रतिक्रिया आल्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. वरवंड गाव ह्या दौंड तालुक्यामध्ये आजी माजी आमदार एकत्र आल्यामुळे कुठंतरी एका बाजूला मतदार जाईल असं वाटत होतं, पण ज्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया मात्र संमिश्र आहेत असंच या ठिकाणी म्हणता येईल. आपण पुढच्या भागामध्ये नवीन ठिकाणी जाऊन नवीन लोकांच्या बरोबर संवाद साधणार आहोत, त्यांच्या मनात काय उमेदवार उमेदवाराबद्दल आहे, कोणता उमेदवार त्यांच्या मनात आहे हे शोधणार आहे. मी तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे.